नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा कल्याण व कपिल पाटील फाऊंडेशन आयोजित जागर महिला शक्तीचा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम अचिर्व कॉलेज, मल्हारनगर, जोशीबाग, कल्याण येथे पार पडला. केंद्रीय राज्यमंत्री, पंचायत राज्य, भारत सरकारचे कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेविका व महिला मोर्चा कल्याण शहर अध्यक्षा वैशाली अर्जुन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच भाजपा कल्याण शहर अध्यक्ष वरुण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व भाजपा कल्याण शहर सरचिटणीस प्रताप दुमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी वार्ड क्रमांक 30 व 37चे मेघा सचिन खेमा, दिनेश पाटील, रमेश गोरे, जितेंद्र तावडे, किरण खराटे, जयनाम शहा, वरुण शुक्ला, दिव्या गाळा, प्रगती जितेंद्र तावडे, पूजा प्रताप दुमकर, सविता गुप्ता यांची उपस्थिती कार्यक्रमाला दर्शनीय होती. आपल्या प्रभागातील महिलांना एक दिवस करमणूक म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन प्रताप दुमकर यांनी कपिल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून प्रभागात कार्यक्रम आखला. यात महिलांसाठी अनेक उपक्रम, गप्पा गोष्टी, खेळ, मनोरंजन इत्यादी कार्यक्रम राबवण्यात आले. बीजेपीचे कार्यकर्ते, मग ते प्रताप दुमकर असू देत, नेहमीच आपल्या प्रभागात अनेक सामाजिक उपक्रम राबवित असतात. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात. सुखात दुःखातसुद्धा प्रताप दुमकर यांचा मदतीचा, सोबतीचा हात असतो. हजारोच्या संख्येने महिलांनी या हळदी कुंकू समारंभ व खेळ पैठणीचा तसेच महिला जागर या कार्यक्रमात भाग घेतला. आकर्षक पारितोषिक यावेळी वाटण्यात आली. The Discovery TV News, Kalyan.
या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.